नमस्कार. धाराशिवच्या मतदार बंधू भगिनींनो, धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगरसेविका पदाच्या देखील सर्व उमेदवारांना उद्याच्या दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं. मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षामध्ये धाराशिव शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याच्यासाठी आणि शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी आपलं धाराशिव शहर सुंदर, स्वच्छ, हरित शहर म्हणून आपला नावलौकिक वाढावा, म्हणून आपली ओळख मराठवाड्यामध्ये व्हावी, महाराष्ट्रात व्हावी, अशा प्रकारचा आम्ही सगळे प्रयत्न करू. माझी तुम्हाला विनंती आहे की मी बारामतीच्या परिसरामध्ये तसा प्रकारचा कायापालट करून दाखवलाय, मी पिंपरी चिंचवडच्या परिसरात तशा प्रकारचा कायापालट करून दाखवलाय. आज केंद्रात आमचं एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये आमचं महायुतीचं सरकार आहे आणि उद्याच्याला डीपीसीचा पण निधी उद्या मी पालकमंत्र्यांना विनंती करू शकतो की आम्हाला धाराशिवच्या विकासाच्या करता मदत करा. मित्रांनो, शेवटी कामं करायची म्हटलं तर ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या ओळखीची लोक असली तर आपलं काम होत असतं. उद्याच्याला दुसरे लोक सांगू शकतात की आमचं कुणी ऐकत नाही, तसं आम्ही कुणी सांगणार नाही. म्हणून माझी धाराशिवच्या सर्व मतदार बंधू भगिनींना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की आपण घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबावं आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. तुमचा विकासाच्या करता सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या साठी मी Ajit Pawar कुठं कमी पडणार नाही ह्याबद्दलची खात्री देतो, विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.